शेठ तांबे, आपण जो आमच्यावर आरोप करता हा एकदम चुकीचा आहे. तुम्ही आम्हाला ओळखताय, आम्ही तालुक्यातलेच आहोत, तुम्ही तालुक्यातले आहात आणि आरोप करताना जरा विचार करून करावी, हा आमचा इशारा आहे.
डोमसे साहेब, मी तुमच्यावर आरोप नाही केला. तुम्ही माझ्या समवेत आहात. त्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून वाणी साहेबांनी बाईट घेतली, मुलाखत घेतली आमच्या आक्रोश मोर्चाच्या आदल्या रात्री आणि ती प्रसारित झाली. प्रसारित झाल्यानंतर लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला.
आम्ही होतो ना काल.
पण तुम्ही शेतकरी संघटनेचे हुशार नेते आहात. त्या नेत्यांनी शेतकरी संघटनेबद्दल बातमी दिली, पण त्यांनी या भ्रष्ट सभापती, चोर सभापतीबद्दल काय सहानुभूती आली.
तुमच्यामध्ये सामील व्हा.
आजही मी त्या शेतकरी संघटनेच्या पुढाऱ्यांना, त्या नेते मंडळींना हात जोडून विनंती करतोय, अजून वेळ अजून वेळ गेलेली नाही.
तुमच्यामध्ये सहभागी व्हा. आता काय सामील व्हा.
पाहता काय सामील व्हा. जे असेल ते विसरून जा आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, खरेदी खत रद्द होण्यासाठी मैदानात सज्ज व्हा. जय.